आज या ठिकाणी आपल्या akole तहसील कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं निदर्शन निषेध करण्यासाठी उपस्थित असलेले आमचे राष्ट्रवादी पक्षाचे युवा नेते अमितदादा भांगरे, सुनेत्राताई भांगरे, प्रदेश सरचिटणीस विनोदजी हांडे, युवकांचे आमचे कार्याध्यक्ष उमेशजी देशमुख, त्यांच्यासोबत आलेले सर्व आमचे पदाधिकारी, आमचे सर्व सहकारी, त्याचबरोबर आमच्या महिला भगिनी आणि शेतकरी बंधूंनो, खरं तर या राज्यामध्ये आपण दररोज सकाळी TV चालू केला की आपल्याला कुठं ना कुठं काहीतरी घोटाळेच घोटाळे बघायला मिळतात. पहिला आपण TV बघितला की प्रवीणदादा गायकवाड संभाजी प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष जे आहे संभाजी ब्रिगेडचे, ते अक्कलकोटला गेले असताना त्यांच्यावर जाणीवपूर्वक त्या ठिकाणी प्राणघातक हल्ला केला. त्या हल्ला करण्याचं कारण काय होतं की प्रवीणदादा गायकवाड जे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आहेत ते सातत्यानं शाहू फुले आंबेडकरांची भूमिका मांडतायत आणि म्हणून शाहू फुले आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्रातून संपला पाहिजे, नष्ट झाला पाहिजे, अशा प्रकारची विचारधारा असणारी काही लोक या राज्यामध्ये काम करतायत आणि म्हणून त्या लोकांनी जाणीवपूर्वक तिथले स्थानिक आमदार देखील त्यात सहभागी होते, त्यांनी सहभाग घेतला आणि यांना संपूर्ण टाकायचा अशा प्रकारचे एक प्रकारचा हल्ला त्या ठिकाणी झाला. दुसरा हल्ला आपण बघितला असेल की राज्याचे कृषी मंत्री ज्यावेळेस विधिमंडळामध्ये रमीसारखा गेम खेळतात आणि त्या निषेध करण्यासाठी छावा संघटनेचे काही पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे असतील, त्यांच्या समोर गेले आणि त्यांना सांगितलं की अशा प्रकारचा कृषी मंत्री राज्यामध्ये असेल तर त्याला आपण राजीनामा घेतला पाहिजे आणि म्हणून फक्त त्या ठिकाणी पत्ते टाकण्याचं काम केलं. त्याचा राग येऊन छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बेदम मारण्याचं काम तिथल्या युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी केल्याचं आपण बघितलं असेल. अशा प्रकारचं हे सगळं राज्यामध्ये जे चालू आहे. तिसरी घटना राज्यामध्ये घडली, विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाड जे आपल्या पक्षाचे नेते आहेत त्यांनी सांगितलं की हा गोपीचंद पडळकर मंगळसूत्र चोर आहे, आहेच मंगळसूत्र चोर तो, हे अनेक वेळा राज्यामध्ये अनेक नेत्यांनी सांगितलेलं आहे. आता मधल्या काळामध्ये 17 एकर जमीन त्याच्या चुलतीचीच स्वतःच्या नावावर त्या ठिकाणी करून घेण्याचं काम त्याने केलं. जेव्हा ते प्रकरण उघडकीस आलं तेव्हा घाईघाईने 5 लाख रुपयाच्या खात्यावर वर्ग केले आणि मग सांगितलं की जमीन मी खरेदी केली. अशा प्रकारचा एक वाचाळवीर आणि नको नको ते आमच्या पक्षाच्या नेत्यांवर आणि कार्यकर्त्यांना बोलणारा अशा प्रकारची घाण प्रवृत्तीचा माणूस या राज्यामध्ये जर काम करीत असेल आणि त्याचा निषेध जर त्या ठिकाणी जर आव्हाडांनी केला असेल त्यांचं काय चुकलं? आणि मग 4-5 गुंड आणायचे आणि त्या ठिकाणी जर आव्हाड सारख्या माणसावर हल्ला करायचा, अशा प्रकारचे षडयंत्र रचण्याचं काम या गोपीचंद पडळकरने केलं. त्याचे पाठीराखे कोण आहेत आपल्याला माहित आहे, त्याचे पाठीराखे या राज्यातलं बीजेपी सरकार आहे आणि त्याच्याच जोरावर हा गोपीचंद पडळकर अशा प्रकारचे कृत्य करत असतो. आणि त्याच ठिकाणी 5 गुंड आणले, जितेंद्र आव्हाड साहेब सापडले नाहीत, पण त्या कार्यकर्ता जो नितीन देशमुख नावाचा कार्यकर्ता त्या ठिकाणी सापडला आणि त्याला 5 जणांनी त्या ठिकाणी बेदम मारहाण केली. संध्याकाळी आपण बघितलं असेल 5 जण मारणारे, 4 जण फरार झाले. नॉमिनल प्रकारची एक केस त्या ठिकाणी त्यांच्या लोकांवर केली आणि ज्यांनी मार खाल्ला नितीन देशमुखांनी त्याच्यावर त्या ठिकाणी केस करण्याचं काम या राज्य सरकारच्या पोलिसांनी केलं आहे. त्याचा जाब विचारणारे संध्याकाळी रोहित पवार असतील, जितेंद्र आव्हाड असतील, काही कार्यकर्ते मरीन ड्राईव्हच्या पोलीस स्टेशनला गेले. त्या ठिकाणी जाब विचारला की आमचा नितीन देशमुख आहे तरी कुठं, त्याला आपण ठेवलंय तरी कुठं, परंतु त्या ठिकाणी त्यांना तशा प्रकारचं उत्तर न देता उलट रोहित पवारांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम तिथल्या पोलिसांनी केलं. अशा प्रकारे विरोधी पक्ष जिवंत ठेवायचाच की नाही, कोणाचं म्हणणं ऐकून घ्यायचंच की नाही. आज आपण तिसरं अधिवेशन बघतोय राज्यामध्ये, विरोधी पक्ष नेता होऊन देत नाहीत, विरोधी पक्ष नेताच्या राज्यामध्ये करायचं नाही, जेणेकरून आपण अशा प्रकारची मनमानी करू शकतो आणि कशा प्रकारे राज्य या राज्यामध्ये करू शकतो, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी या सरकारने घेतल्याचं दिसतं. लाडकी बहिणीची आपण बघितलं असेल की मधल्या काळामध्ये 2100 रुपये लाडकी बहिणीचे आपण वाढवू अशा प्रकारचं आश्वासन या सरकारने दिलं होतं. आज काय परिस्थिती आहे, अनेक प्रकारच्या लाडक्या बहिणी यातून गायब झाल्यात. 2100 रुपये तर सोडाच, पण 1500 रुपये देखील वेळेवर येत नाही आणि आता येत्या काळामध्ये ही योजना देखील बंद होणार आहे. या अर्थमंत्र्यांनी सांगितलंय, अजित पवार परवा दिवशी असं म्हटले की ते असं म्हटले की ही योजना जी आम्ही काढली ही योजना ही राज्याला परवडणारी योजना नाही, म्हणून ही योजना बंद करावी लागेल, अशा प्रकारचे वाक्य त्या ठिकाणी अजित पवारांनी उच्चारलेले आहेत. आणि म्हणून या राज्यात चाललंय काय, तुम्ही खोटं बोलायचं, खोटं बोलायचं, रेटून न्यायचं, नको नको त्या प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करायचे. आज आपण बघितलं असेल नाशिकमध्ये 72 IAS IPS आणि काही पदाधिकारी आहेत, आमदार खासदार आहेत, यांच्यावर हनी ट्रॅप सारखा त्या ठिकाणी एक संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. 72 केसेस त्या ठिकाणी सापडलेले आहेत, अजून त्या केसेस दाखल झालेल्या नाहीत. परंतु ह्या सगळ्या केसेस दाबण्यासाठी प्रफुल्ल लोढा नावाचा एक जामनेरचा कार्यकर्ता धरून आणला आणि त्याच्यावर त्या ठिकाणी हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल केला. त्याच्या मागे सगळं मीडिया दावला, मीडिया लावून त्या ठिकाणी त्याला हे शाश्वत करायचं आहे की आम्ही याच्यामध्ये कोणीच नाही, हा सगळं प्रफुल्ल लोढा करत होता. अशा प्रकारचं एक वातावरण या राज्यामध्ये निर्माण झालेलं आहे. अनेक गोष्टी सांगता येतील. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय होता, त्याच्यानंतर मुलींच्या शिक्षणाचा, मुलांच्या शिक्षणाचा विषय असेल. आता मधल्या काळामध्ये आमच्या सुनीता असतील, आम्ही दादा, आमचा पोपट असेल, संतो आपला लोखंडे असेल, यांनी तिरड्याला जाऊन एक प्रकरण त्या ठिकाणी बघितलं की कशा प्रकारे आदिवासी मुलींच्यावर अन्याय करण्याचं काम त्या ठिकाणचे शिक्षक लोक करत होते. आता काल परवा त्या ठिकाणी प्रकरण आले. म्हणजे सुरक्षित आहे तरी कोण? शेतकरी सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही, आमचे आदिवासी सुरक्षित नाही आणि सामान्य जनता देखील सुरक्षित नाही. अशा प्रकारचा राज्यकारभार या राज्यामध्ये चालू आहे. म्हणून हे फडणवीस सरकार जे आहे हे कुचकामी ठरलेलं सरकार आहे. त्यांच्यामध्ये इतकी मोठ्या प्रमाणात भांडणं चालू आहेत. शिंदेचा गट आहे, अजित पवारांचा गट आहे, बीजेपी आहे, एकमेकांच्या मध्येच आपण बघतो. मध्ये आपण बघितलं असेल मंत्रालयाच्या आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये तो संजय गायकवाड नावाच्या आमदारानं काय तर थोडी डाळ खराब होती, आम्ही तिथं मुंबईला गेल्यावर आमदार निवासला जेवतो, सगळे कार्यकर्ते आमदार निवासला जेवत असतात, असं आम्हाला कधी आढळलं नाही. एखाद्या वेळेस कदाचित चूक झाली असेल, परंतु इतकी मजुरी त्या कर्मचाऱ्याला जाऊन, तिला वेटरला जाऊन तुम्ही हानमार करायची, त्याला ठोसा ठोसा द्यायचा, आणि एवढंच नाही आमदारांनी मारलं आणि शेवटी त्यालाच निलंबित केलं ज्या मार खाणाऱ्याला, अशा प्रकारची भूमिका आहे. दुसरा एक मंत्री औरंगाबादचा संजय शिरसाट नावाचा पैशाची बॅग भरून बसलेला आहे, सिगारेट पितोय आणि त्या ठिकाणी फोनवर बोलतोय. आपण सगळ्यांनी बघितलं असेल तर त्या ठिकाणी पैसे कशा प्रकारे जमा करण्याचं काम हे सरकार करतंय. तिसरा एक आमदार अर्जुन खोतकर नावाचा जालन्यामध्ये त्याच्या पीएकडं करोड रुपयाची त्या ठिकाणी गेस्ट हाऊसमध्ये संपत्ती 3 करोड संपत्ती सापडली, अशा प्रकारचा तो एक आमदार. मग आपण जर बघितलं असेल तर सगळ्या सरकारमधले हे जे मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, फक्त पैसा गोळा करण्याचं काम सध्या करतायत. मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये टक्केवारी गोळा करण्याचं काम करतायत. तिजोरीमध्ये खडखडाट झाला, 9 लाख कोटीचं बजेट या राज्य सरकारचं आहे, 1 लाख कोटीची तूट या राज्य सरकारच्या मध्ये पडलेली आहे. 1 लाख कोटी पुढे आणायचे कुठून? जर 9 लाख कोटीचं कर्ज भरायचं ठरलं तर 1 लाख कोटी रुपये राज्य वर्षामध्ये लागतात. अशा प्रकारचं वातावरण या राज्यामध्ये दिवाळखोर निघालेलं राज्य सरकार झालेलं आहे. म्हणून राज्यामध्ये आमचं तर असं म्हणणं आहे की पवार साहेब त्या विषयावर बोलतील की या राज्यामध्ये राज्य कारभार करण्यासाठी लायक राहिलेले अजिबात लोक राहिलेले नाहीत आणि म्हणून राष्ट्रपती राजवट राज्यामध्ये लागू झाली पाहिजे, अशा प्रकारे देखील आमची मागणी आहे. आणि म्हणून अनेक विषयावर बोलता येईल, या ठिकाणी अमितदादा बोलणार आहेत, ते त्या विषयावर सगळं सखोल बोलतील. परंतु सध्या राज्यामध्ये राज्यांच्या जिल्ह्यांमध्ये आणि तालुक्यांच्या मध्ये देखील अतिशय वाईट परिस्थिती तुम्हाला सांगतो मित्रांनो आहे. विषय अजून भरपूर दुसऱ्या निवेदनामध्ये आपण बोलू. काय होतंय आपण बघत असाल, प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये आपण गेला त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्या प्रकार फुकट काम तुमचं होत नाही, अशा प्रकारची एक मुजोरी या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. प्रत्येक सरकारी खातं असेल त्या ठिकाणी माल द्या, काम करून घ्या, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणून हे सगळं थांबण्यासाठी आपण या ठिकाणी आंदोलन निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करेल की येत्या भविष्याच्या काळामध्ये शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, रोहितदादांच्या नेतृत्वाखाली, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण मोठ्या प्रकारचे आंदोलन या भविष्यात देखील करणार आहोत. आणि आपण सर्वांनी त्याला साथ या ठिकाणी दिलेली आहे, या भविष्यात देऊ आणि हे सरकार वट्टीवर आणण्याचं काम करू, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.